लक्ष्मीपूजनाच्या निमित्ताने नागपूरच्या मार्केटमध्ये मोठी गर्दी पाहायला मिळते, कारण पूजेचं साहित्य असो, मूर्ती असो किंवा मग इतर प्रसादाचं साहित्य असो, हे खरेदी करण्यासाठी नागपूरच्या मार्केटमध्ये लगबग आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते आहे. मूर्तीची खरेदी होताना आपल्याला पाहायला मिळते आहे, कारण पूजेसाठी मूर्ती ही महत्त्वाची असते. त्याचसोबत जे मातीचे दिवे आहे त्यालासुद्धा एक अनन्यसाधारण असं महत्त्व आहे आणि ते दिवेसुद्धा या ठिकाणी खरेदी जी आहे ती केली जात आहे. आपण लक्ष्मीच्या पूजेमध्ये झाडूचं सुद्धा महत्त्व असते आणि हे झाडू जे आहे ते झाडूसुद्धा आपण या ठिकाणी बघू शकतो, जे विक्रीसाठी या ठिकाणी उपलब्ध आहे. आणि एकंदर म्हणजे जे नागपूरचं मार्केट जे आहे त्या मार्केटमध्ये लगबग आता सुरू आहे, कारण संध्याकाळी प्रत्येकाला आपल्या घरी लक्ष्मीपूजन करायचं आहे. त्या निमित्ताने जर आपण मार्केटमध्ये बघितलं तर मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात चहलपहल वाढल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळते. ते आपण आता सध्या जर बघितलं तर गोकुळपेठ मार्केटमध्ये आहो आणि गोकुळपेठ मार्केटमध्ये मोठी गर्दी या ठिकाणी असल्याचं एकंदर चित्र पाहायला मिळते. दिवाळीच्या निमित्ताने दिवाळीची खरेदी जी आहे ती या ठिकाणी होताना दिसते. आज पूजेची खरेदी, पूजेचे साहित्याची खरेदी जी आहे ती मोठ्या प्रमाणात नागपूरच्या गोकुळपेठ मार्केटमधून होताना पाहायला मिळते आहे. कॅमेरामन सचिन सयामसह Sunil Dhage, T V nine Marathi, Nagpur.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.